पाटणेश्वर संघाकडून 3 नंबरचा टी शर्ट परिधान केलेला हा रायडर बघतोय. भारत एसटीचा आहे आणि कमाल कमाल कमाल, 1 पॉइंट शिवशंभो पाटणेश्वर. या ठिकाणी आपण बघतोय अतिशय सुंदर. पुन्हा एकदा या ठिकाणी रायडरला डॅश करण्यामध्ये चांगला प्रयत्न आहे. अजूनही या ठिकाणी विकी ठाकूरला या ठिकाणी संधी मिळाली नाही. विकी ठाकूरसाठी या ठिकाणी ऑफर आलेली आहे. चढाईमध्ये 2 गडी या ठिकाणी घेतले गेले, 2 पॉईंट मिळवले तर दिनेश पाटील सरांकडून 500 रुपये असणार आहेत. त्याला संधी या ठिकाणी मिळेल. इंजुर्ड असून देखील खेळण्यामध्ये या ठिकाणी कोपरा रक्षक देखील आपण या ठिकाणी बघतोय. सुंदररित्या चांगली खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी सुरू आहे. या वेळेला वरसाई वाशी संघाचा रायडर अफलातून अफलातून या ठिकाणी. या वेळेला मात्र वरसई वाशी संघाचा रायडर या ठिकाणी मैदानामध्ये दाखल झालाय आणि बघा आपली राईड संकटात नाही. यावेळेला कबड्डी मजबूत केली आणि कमाल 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 पाहायला मिळाली. एकमेकांनी वाहून घेतलं या कबड्डीला. भरपूर वेळ दिला जातोय. 7 नंबरचा टी शर्ट परिधान केलेला वरसई वाशी संघाचा रायडर खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आणि कमाल संघाचा रायडर या ठिकाणी आपण बघतोय. वाशीच्या या प्रांगणामध्ये या ठिकाणी दाखल होत असताना गुणांची कमाई करायची आहे, बोनस घ्यायचा आहे असा इरादा स्पष्ट केला आहे. पण यावेळेला मात्र या ठिकाणी आता मात्र बघूया काय करणार या ठिकाणी हा रायडर खोलवर चढाई करणार का? बघा प्रयत्न अतिशय सुंदर आहे आणि यावेळेला प्लॅनिंग नाहीये. इथे मात्र या ठिकाणी अतिशय सुंदर या ठिकाणी खेळाचा आविष्कार दाखवला गेला. या ठिकाणी आपण बघतोय वरसाई वाशी संघ पुढे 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 सरसावत जाण्याचा प्रयत्न त्यांचा या ठिकाणी, गुणांची लीड घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे वरसाई वाशी संघाकडून. यावेळेला खोलवर जाण्याचा प्रयत्न, आता मात्र या ठिकाणी आम्ही थांबणार नाही आहोत, आमच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी हिंमत आहे असं दाखवण्याचा प्रयत्न यावेळेला मात्र या ठिकाणी. आणि कमाल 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 पाहायला मिळाली वरसाई वाशी टीमकडून. या महाराष्ट्रावरती खरं तर मुघलांनी गाढवाचा नांगर फिरवलं होतं, म्हणून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना शेतकरी पण मिळवून द्यायचा म्हणून या ठिकाणी मा जिजाऊंना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी सोन्याचा नांगर फिरवला. रायडरची कमाल.
कोण मेगा फायनल मध्ये दाखल होणार? ही सामन्याची सुरत संपलेली नाही, कधी काही घडेल. आणि वा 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 वा, 2 पॉइंट वरसाई वाशी संघाला 2 गुण, 2 पॉइंट जिंकेल तो मेगा फायनल मध्ये असणार आहे. या ठिकाणी पकडला या रायडर मात्र या ठिकाणी बाद. वरसाई वाशी शिवशंभू पाटणेश्वर. हळूहळू कडा होईना या ठिकाणी चांगले प्रयत्न चालू आहे शिवशंभू पाटणेश्वरकडे. पुन्हा एकदा 1 पॉइंट शिवशंभू पाटणेश्वर. यावेळेला मात्र या ठिकाणी थोडंसं आता बिकट परिस्थिती होत चालली हळूहळू वरसाई वाशी संघाकडे, पण काहीतरी त्यांना सुद्धा या ठिकाणी महत्वाची भूमिका घ्यावी लागेल. आणि हा अतिशय चांगला असा हा रायडर आपण या ठिकाणी बघतोय.
प्रयत्न प्रयत्न प्रयत्नामध्ये सातत्य असावं लागतं तर यश या ठिकाणी मिळतो. 3-1 वरचढ ठरणार या ठिकाणी शिवशंभो पाटणेश्वर की काय असं आता जाणवायला लागलं. पुन्हा एकदा शिवशंभो पाटणेश्वर 1 पॉईंट. बघा, मगाशी जसा शिवशंभो पाटणेश्वर संघासमोर जेव्हा बोजा टाकला आपण बघितलं होतं, तसं आता या ठिकाणी परिस्थिती होते की काय असं जाणवायला लागलंय. काय करणार बघायचं आहे. कमाल, पुन्हा एकदा डॅश करण्याचा प्रयत्न झाला आणि इथे मात्र शिवशंभो पाटणेश्वर संघाला एक गुण प्राप्त झालाय. गुणसंख्येमध्ये भर पडणार. परिस्थिती कधीही बदलू शकते या खेळावरून या ठिकाणी आपण बघतोय. आजची वेळ उद्या असेलच असं नाही, उद्या देखील या ठिकाणी जसा क्लायमेट चेंज होतो तसा परिस्थिती सुद्धा बदलते. बघा, या काही अतिघाई संकटात नाही. 1 पॉइंट वरसुआई वाशी. अप्रतिम अप्रतिम सुपर. 17-20. खूप छान या ठिकाणी आपण बघितली, वाघासारखी झडप घातली आणि या ठिकाणी पॉइंट मिळवला एक सिंगल. यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी खूप चांगलं योगदान रायगड जिल्ह्याचे महिला कोच म्हणून त्यांनी देखील या ठिकाणी चांगलं काम बघितलेलं आहे. आणि इथे मात्र या ठिकाणी बघा काय होणार आता या ठिकाणी आपण बघणार आहोत. प्रेक्षकांनी फक्त आनंद घ्या, कारण आपला खेळ हा आपला मातीतला आहे. आणि या ठिकाणी आपण बघतो पुन्हा 1 पॉइंट वरसई वाशी संघाला. एक चुरस चुरस वाढत चाललेली आहे. अटीतटीचा सामना या ठिकाणी रंगतोय. खूप मोठी लढत आहे. बघणार आहोत कोण पुढे जाणार, कोण मागे राहणार, कोण पुढच्या फेरीमध्ये, फायनल मध्ये, मेगा फायनल मध्ये या ठिकाणी राहणार, बघायचं आहे. सर्वांचं लक्ष या सामन्याकडे आहे. क्या बात है, क्या बात है. धन्यवाद, thank you, thank you, thank you, धन्यवाद, thank you. बघूया काय घडणार.